नमस्कार, Great Marathi Recipes आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज भोपळ्याचे थालीपीठ ही रेसिपी आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर आपण पाहूया. भोपळ्याचं थालीपीठ बनवण्यासाठी लागणारं साहित्य: एक मध्यम आकाराचा भोपळा, एक मोठी वाटी बाजरीचं पीठ, एक पोहे चमचा मीठ घेतलं किंवा चवीप्रमाणे घ्यायचं, अर्धा चमचा जिरे, पाव चमचापेक्षा कमी हिंग घेतला. भोपळा आता किसून घेऊ. भोपळा किसण्याआधी भोपळ्याची चव घ्यायची. भोपळा कडू असेल तर भोपळा वापरायचा नाही. आता भोपळा किसून घेऊ. याप्रमाणे सर्व भोपळा किसून घ्यायचा. भोपळा आपला किसून झाला. त्यात आपल्याला मीठ, जिरे आणि हिंग टाकायचं. तिखट आपण आपल्या आवडीप्रमाणे टाकू शकतो. मी तिखट टाकलेलं नाही. हिंग, जिरं, मीठ एकजीव करून घेतलं. यात आता बाजरीचं पीठ घालायचं. थोडं थोडं पीठ टाकून पीठ मळून घ्यायचं. आवश्यकतेनुसार पीठ टाकायचं. पीठ मळून झालं. मोठ्या वाटीमधून एवढं पीठ शिल्लक राहिलं. आवश्यकतेनुसार पीठ घेतलं आपण. आता थालीपीठ बनवायला सुरुवात करू. थालीपीठ बनवण्यासाठी एक सुती कापड ओला करून घेतला. एका वाटीत पाणी घेतलं, तेल घेतलं. आता तवा तापायला ठेवला. पिठाचा छोटा गोळा घेते. हाताला पाणी लावायचं थोडं आणि पाणी लावून हा गोळा थापून घ्यायचा.
आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये थालीपीठ बनवून घ्यायचे. जास्त जाडही नाही आणि बारीकही नाही. थालीपीठ थापून झालं. आता तव्यावर तेल टाकू. तवा तापलेला आहे, गॅस मध्यम आहे. थोडं तेल टाकलं. आता आपल्याला थालीपीठ टाकून घ्यायचं. पुन्हा पाण्याचा हात लावून थालीपीठ थापून घ्यायचं. एक मिनिटासाठी यावर झाकण ठेवायचं. एक मिनिट झाला, झाकण काढून घेऊ. पुन्हा एक मिनिटासाठी झाकण ठेवायचं. कमी तेलामध्येच थालीपीठ बनवायचे. एक मिनिट झाला. थालीपीठ तयार झालं. आपलं दुसरं थालीपीठ तयार आहे. थोडं तेल टाकलं. पुन्हा त्याच पद्धतीने आपण थालीपीठ टाकून घ्यायचं. पाण्याचा हात करायचा. आणि ओल्या हाताने थालीपीठ पुन्हा पसरवून घ्यायचं. गॅस मध्यम आहे. झाकण ठेवलं. एक मिनिट झाला, झाकण काढून घेऊ. पुन्हा झाकण ठेवून देऊ.
1 मिनिट झाला, झाकण काढून घेऊ. पुन्हा झाकण ठेवून देऊ. 1 मिनिट झाला, झाकण काढून घेऊ. थालीपीठ आपलं तयार झालेलं आहे. याप्रमाणे सर्व थालीपीठ बनवून घ्यायचे. थालीपीठात तिखट टाकलेलं नसल्याने लहान मुलं थालीपीठ खाऊ शकतात, तसेच वृद्ध व्यक्तीसुद्धा खाऊ शकतात. थालीपीठाबरोबर हिरव्या मिरचीचा ठेचा मी इथे घेतलेला आहे. हिरव्या मिरचीच्या ठेच्याबरोबर थालीपीठ आपण खाऊ शकतो. बाजरी शरीराला आवश्यक आहे. ज्यांना बाजरीची भाकरी आवडत नाही ते थालीपीठ आवडीने खातात. थालीपीठाच्या निमित्ताने का होईना बाजरी शरीरात जाते. थालीपीठ कुणीही आवडीने खात असतं. आपली डिश तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.